आणि जेव्हा त्यांचं मंत्रीपद गेलं, त्यांनी जिल्ह्याला वाऱ्यावर सोडलं, मतदारसंघाला वाऱ्यावर सोडलं, परंतु आपण कुठल्याही प्रकारचं मंत्रीपद नसताना, कुठल्याही लोभाचं पद नसताना आज आमच्या चिमूटल्या कार्यकर्त्यासाठी तुम्ही या ठिकाणी आम्हाला ही तिसरी वेळ आता पुन्हा दिली. साहेब, मी जास्त बोलणार नाही, मी तुमचा छोटासा कार्यकर्ता आहे. मी आत्माराम विलास सर्कलसाठी आमची तयारी चांगल्या प्रकारे चालू आहे आणि तुमचा आशीर्वाद हा आम्हाला महत्वाचा आहे आणि भेटलेला आहे. तुमची ताकद आहे, तुमच्या तालुक्यामध्ये काम करताय, या मतदारसंघात काम करताय, कुठल्याही प्रकारचं दडपण न घेता निर्भीडपणे आम्ही तालुक्यात आमचं काम चालू आहे. आता काही कार्यकर्ते या ठिकाणी साहेब प्रवेश पण होणार आहे. तुम्हाला पण लागलीच भोकरला मीटिंग आहे. मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो साहेब, आदेश देसाल ते आम्ही पक्षनिष्ठेनुसार इमानीदारी पाळू, एवढंच या ठिकाणी बोलतो साहेब आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
यानंतर अर्धापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष आत्माराम कपाटे यांना आपलं मनोगत व्यक्त करावं.
असंख्य विस्थापित कार्यकर्त्याचे नेते, लोकनेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, मंचावर उपस्थित माजी आमदार आदरणीय साबणे साहेब, माजी आमदार आदरणीय मोहन अण्णा हंबर्डे साहेब, या जिल्ह्याचे कार्यक्षम आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब पाटील रावणगावकर साहेब, शहर कार्याध्यक्ष आदरणीय माधवभाऊ पावडे, युवकचे अध्यक्ष स्वप्नील भाऊ इंगळे, रोहन कांबळे, अमोल मालेगावकर आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर आदरणीय अजितदादावर आणि चिखलीकर साहेबावर प्रेम करणारे सर्व जीवाभावाचे सहकारी. साहेब, मागच्या चार महिन्यापूर्वी आपण माझी तालुका अध्यक्ष म्हणून मी निवड केली. या तालुक्यातील सर्व जे ज्येष्ठ मंडळी आमचे बाबुराव मामा हेंद्रे साहेब असतील, शशी पाटील असतील, चंद्रकांत टेकाळे, शेख साबेर या सर्वांच्या मार्गदर्शनात आणि तालुक्यातील सर्व जीवाभावाच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन तुमच्या हात बळकट करण्याच्या दृष्टीनं या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं साहेब मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आजची ही बैठक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं साहेब आपण आयोजित करण्यास आम्हाला आदेश दिला. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये साहेब आमच्या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर साहेब थोडंसं आम्ही प्रत्येक गावामध्ये शाखेच्या बाबतीमध्ये शाखाचे बोर्ड असतील, बूथ कमिट्या असतील, ते आमची बांधणी सगळी नाहीये, परंतु प्रत्येक गावामध्ये चिखलीकर साहेबाला मानणारा वर्ग असल्यामुळं प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर प्रत्येक गावातल्या गावकऱ्यांची लोकांची भावना आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वतंत्रपणे लढली पाहिजे आणि आम्ही आदरणीय चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खालच्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येक उमेदवाराला आम्ही भरघोस मताने निवडून देऊ, ही या तालुक्यातील साहेब जनतेची एक भावना आहे. साहेब, या आमच्या तालुक्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकोणीसशे नव्याण्णव ला आमच्या तालुक्याची नांदेडमधून विभाजन होऊन निर्मिती झाली.
दोन हजार दोन पासून ते दोन हजार सतरा पर्यंत चार निवडणुकीमध्ये साहेब मागचा जर इतिहास बघितला तर येळेगाव जिल्हा परिषद गट असेल, मालेगाव असेल, अर्धापूर असेल, नगरपंचायतीच्या अगोदरचा अर्धापूर सत्ताधाऱ्यांचाच उमेदवार निवडून आलेला आहे. येळेगावच्या बाबतीत सांगायचं साहेब, चार निवडणुकापैकी दोन वेळेस जिल्हा परिषद सदस्य काँग्रेसचा झाला, दोन वेळेस विरोधी विचाराचा झाला. त्या उमेदवारीमुळे आणि तुम्ही केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही लोकांनी त्या उमेदवाराला त्या ठिकाणी विरोधी उमेदवाराला साहेब येळेगाव गटातून आम्ही निवडून दिलो. अर्धापूर गटाच्या बाबतीमध्ये साहेब तीच परिस्थिती आहे. मागच्या नगरपंचायत होण्याच्या अगोदर एक वेळेस काँग्रेसचा, एक वेळेस विरोधी उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला. मालेगाव सर्कलमध्ये तीच परिस्थिती आहे साहेब, एक वेळेस विरोधी विचाराचाच माणूस त्या ठिकाणी निवडून आला. पंचायत समितीच्या बाबतीत साहेब सांगायचं म्हणलं तर बहुतांश वेळ या तालुक्याचा उपसभापती हा विरोधी पक्षाचाच राहत आलेला आहे पंचायत समितीचा. मागच्या वेळेस तर साहेब मालेगाव गटामधून काँग्रेसचा उमेदवार अशोक चव्हाण यांनी दिला दिलेला उमेदवार तीन नंबरवर राहिला आणि अपक्ष त्या ठिकाणी निवडून आला. नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये साहेब सतरा जागा आहेत, तर नगरपंचायतच्या तीन निवडणुका झाल्या, प्रत्येक निवडणुकीमध्ये सतरा पैकी सात आठ सात आठ नगरसेवक हे विरोधी विचाराचे निवडून येत राहिले. हे सगळी पार्श्वभूमी सांगण्याचा माझा हेतू साहेब हाच आहे की इथं काय फार त्यांची ताकद आहे, फार त्यांना मानणारा वर्ग आहे स्थानिक स्वराज्य संस्थेला, असा कुठलाही भाग नाही साहेब. पण होतंय काय, त्यांचे तीस टक्के मतं हे पाकिट राहतात, उरलेल्या सत्तर टक्के त्यांचा उमेदवार निवडून येते. हाच या साहेब या तालुक्याचा इतिहास आहे. त्यामुळे त्यांची फार ताकद आहे आणि आपल्याला काय निवडणूक अवघड आहे अशातला साहेब अजिबात काही भाग नाही. आम्ही बघतो साहेब कंधार लोह्यामध्ये आपला कामाचा आम्ही आवाका बघितला तर प्रत्येक वेळेस तुम्ही त्या ठिकाणी तहसीलला जनता दरबार असेल, त्यामध्ये मग लोकांचे पंचायत समितीचे कामं असतील, पोलीस स्टेशनचे असतील, दवाखाना असेल, जी काही अडी अडचण असेल, सुखा दुखात साहेब आपण सोबत राहतात. आमच्या नेतृत्वाच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर साहेब तसं काय नाही, मला फार फुलं व्हा, फक्त सांगायला त्यांचे गुलाम त्यांचे चमचे इथं सांगतात की आमचं नेतृत्व फार मोठं आहे, राज्याचं नेतृत्व फार केलेला नेता आहे, पण कामाच्या बाबतीमध्ये काहीच नाही साहेब. इथल्या आमदाराने कधी जनता दरबार तहसीलमध्ये घेऊन इथले पांधन रस्ते असतील, इथले शौचालयाचे कामं असतील, इथले घरकुलाचे कामं असतील, लोकांच्या अडी अडचणी असतील, हे कधीच सोडवल्याचं आमच्या पाहण्यामध्ये नाही. त्यामुळे इथल्या या भागातल्या जनतेचा प्रचंड असा रोष इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यावर साहेब आहे. आणि साहेब मी राष्ट्रवादी मध्यंतरीचे एक सहा महिने काँग्रेस विधानसभेला काँग्रेसचं काम केलं, तेवढं सोडलं तर मी पूर्वी राष्ट्रवादीमध्येच होतो. पण साहेब पूर्वी आम्ही राष्ट्रवादीत काम करतानाचा अनुभव आणि आताचा अनुभव फार मोठा फरक आहे साहेब. पहिल्या राष्ट्रवादीचं काम करताना लोक आम्हाला हिनवायचे, हसायचे, तुम्ही राष्ट्रवादी वाढवणं म्हणजे आंधळ्याच्या गावात आरसी विकल्यासारखं काम आहे म्हणत होते. पण साहेब आता जादू बघा, या वर्षभरामध्ये तुम्ही राष्ट्रवादीत आहात, तुमच्या नेतृत्वात पक्षाची सगळी या ठिकाणी धुरा आहे तर तुमच्या करिश्म्यामुळे प्रत्येक गावातून साहेब लोकांचे फोन येतात. आजही मालेगाव आहे, शनी आहे, अर्धापूर मधले काही एम I एमचे कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्त्यांचा साहेब या ठिकाणी तुमच्या नेतृत्वावर ठेव विश्वास ठेवून या ठिकाणी आज लोक प्रवेश करणार आहेत. तुम्हाला मानणारे, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना राग आहे साहेब लोकसभेचा. लोकसभेला जो घातपात सोबत राहून काही लोकांनी केला त्याचा बदला घेण्याचा, त्याचा वचपा काढण्याची ही वेळ साहेब जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आम्हाला एक संधी चालून आलेली आहे आणि ती संधी आम्ही अजिबात गमावणार नाही. कारण चोवीसच्या लोकसभेचा बदला, ती खंत, ते दुःख लोकांच्या मनामध्ये आणि या उद्याच्या निवडणुकीमध्ये ते नक्कीच दाखवून दिल्या जाईल साहेब. कारण या भागामध्ये कारखान्याच्या बाबतीत असेल, ऊसाच्या बाबतीत असेल, फार मोठी साहेब लोकांचा रोष आहे. ऊसाला भाव नाही, ऊसाच्या भावाचा आपण मुद्दा उपस्थित केला, मांजराच्या बरोबरीनं आपण ऊस द्यावा हे सांगितल्याच्या नंतर खूप लोकांना त्रास झाला भाजपच्या. पण साहेब तुम्ही मांडल्याच्या नंतर या भागातले शेतकरी असतील, कष्टकरी असतील, त्यांचा मात्र आनंद गगनात मावेनासा झाला की आमच्या प्रश्नाला कुणीतरी वाचा फोडली, हा आनंद साहेब या लोकांमध्ये आहे. साहेब कारखान्याच्या बाबतीत बोलायचं, कारखान्याचा चेअरमन असा करून ठेवलाय की शेतच कुंपण खाते की काय अशी भीती वाटायला लागली. हे नरेंद्र चव्हाण नावाचा त्यांच्या कुटुंबातला चेअरमन करून ठेवलाय साहेब. त्याने चेअरमन होण्याच्या अगोदर दोन तीन वर्षापूर्वी येळेगावला त्यांची जमीन आहे, काहीतरी छोटीस मशीन आणून ठेवली, कच्ची हळद घ्यायची, त्याच्यावर प्रक्रिया करायचा म्हणून उद्योग आणला. साहेब लोकांनी शिजवण्याचा त्रास नको, महिनाभर बेजारी नको म्हणून कच्ची हळद त्यांना विकली. लोकांच्या अक्षरशः साहेब त्यांच्या घराच्या पैशासाठी चकरा मारून मारून चपला फाटून गेल्या, काही लोकांचे त्यांनी पैसे बुडवले. असा माणूस तिथं कारखान्याचा चेअरमन म्हणून बसवलाय, त्याच्यामुळे कारखान्याला कधी कुलूप लागते की अशी भीती या भागातल्या लोकांमध्ये आहे साहेब. मी अधिकचं काय बोलणार नाही साहेब. इथं आलेले लोक आपल्यावर प्रेम करणारे आहेत. आपण जो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीमध्ये जो आदेश द्याल तो आम्ही अंतिम मानून या निवडणुकीमध्ये नक्कीच साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा कशा प्रकारे फडकता येईल त्या उद्देशानं आम्ही या भागामध्ये काम करू साहेब. आता आम्हाला भाजपमधले काही लोक इन्व्हाइलेत म्हणून दोन चार वानेर आहेत तालुक्यात नाचायलेत, राष्ट्रवादी आहेच कुठं आहेच कुठं, पण त्यांना सांगू इच्छितो, रामायणामध्ये रावणानं सुद्धा गर्विष्ठ रावणाने चूक केली होती की मा हनुमंतरायाला वानेर समजून सोडून दिलं तर अख्खी लंका जाळून टाकली होती हनुमानानं. तसंच साहेब तुम्ही आमच्यासाठी श्रीराम आहात, तुमच्या आशीर्वादानं या भागातल्या मस्तवाल मुजोर लोकांची सत्ता उलथवून टाकण्याची आणि त्यांची लंका जाळण्याचं काम आम्ही आगामी काळामध्ये नक्कीच करू. तुमचा आशीर्वाद, तुमचं नेतृत्व हे आमच्यासाठी प्रेरणादायी आहे साहेब. तुम्ही जो जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या बाबतीत आम्हाला जो आदेश द्याल तो अंतिम मानून आगामी काळामध्ये साहेब आम्ही पक्षाची वाटचाल करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.